आता लय घरात लक्ष दिलंय, रानात लक्ष दिलंय, मित्रांना भेटत नाही, गावात जात नाही, काय भानगड आहे तरी तुमची?
अरे मग आता काय करतीस? हा, लक्ष दिलेलं फार वाटतं की आता घरात लक्ष दिलेलं चांगलं आहे बाबा. मागच्या वेळेस काय झालं तर तुला माहिती आहे ना?
काय झालं होतं?
मागच्या वेळेस नाही त्या अण्णाला लका मारायला लावला मी, मोहर घालून अण्णाला ती बोर लावून मारायला लावला, जोडीदारांना मारा. त्यांनी नाही का मला वय बांधून ठेवून बंदूक माझ्या नरड्यावर धरली का.
अहो
तेव्हापासून का मी सगळं ते सोडूनच दिलं बुवा ते. आता ते म्हटलं आता काय काय नाही म्हणलं, ती विषय सोडून दिला मी आपलं. ते म्हणलं ते आता आबीला आणि त्या अर्जुनला बोलवून घ्यावं म्हणलं, मग जावं म्हणलं गावात काहीतरी गप्पा टप्पा मारायला.
जाऊ द्या, द्या सोडून विषय. ती तुमचीच जोडीदार आहे, ती तुमचीच मित्र आहे, ती त्यांनाच गोड बोलून राहायचं.
अगं आहेत की मस्त, काय तो खाऱ्यानेच आपल्याला बंदूक लावली होती तिला, त्यांनी हाणली असते हो मला गोळी. बळ तरी आणल का ते गोळी अगं?
नाही ना, जोडीदार चांगलं आहे तर तुमचं घरी येते सारखं.
हा, चांगली पोरं आहेत ती आपली. त्याने उगा आपलं त्याला मारल्यामुळं त्या रागाच्या भरात त्याने ते तसं केलं नाही. तो कशाला काय म्हणतोय तेव्हा? अण्णा काय मला गोळी मारली असते अण्णाने मला. अरे किती झालं तरी ते जीवाभावाचा मित्र आहे माझ्या. अगं त्याने बळ तरी मला गोळी मारली असती का? हा, आता म्या त्याच्या म्या के मी कराय गेलो एक आणि झालं एक, एवढंच झालं.
काय राव पाटील, आम्हाला फोन करताय राव तुम्ही, घरात काय गोष्टी करत बसताय. काम धंदा आहे का नाही आम्हाला? आम्हाला परपंच आहे का नाही?
आपण तुमच्याकडे निघालो तुम्ही आता काय हिला मॅडमला म्हणलं, पाटणील बाईला म्हणलं मला जाऊन येऊ दे जोडीदारांना भेटून.
म्हणजे आमच्या घरावर करा जाळ आणि तुम्ही राहा सुखात.
आपण मी निघालो होतो आता तुमच्याकडे निघालो होतो. हिला म्हणलं पाटलीन बाईला मी जाऊन येतो आता
काय राव पाटील, असं नाही पाहिजे.
म्हणलं आता जाऊन येतो यांच्याकडे म्हणलं भेटून यांना.
कसं काय हे चाललंय हे तर आपल्याला वना वना फिरायला लावतात पाटील.
नाही नाही, मी निघालोच होतो.
त्या चौकात आहे, त्या चौकात.
नाही निघालोच होतो मी आता तुमच्याकडेच निघालो होतो.
अहो कशाला फोन तरी करताय आता, काय करायचं फोन तरी?
अहो पाटील, तुम्ही फोन केला त्यावेळेस का म्हणला तुम्ही?
आता म्हणलं चहा पाणी प्यावं आणि चलावं म्हणलं आपलं.
पाटलीन बाई बसतात आपलं बोलू बोलू बोलत त्यांच्या संग.
हा,
आम्हाला नुसतं फोन वर नुसतं सांगा हे करायचं प्रस्ताव ते करायचं.
चांगलं म्हातारपणी गोड बोलत बसले ते बोलू बोलू.
नाही नाही आता नाही, निघालोच होतो मी आता, निघालोच होतो आता म्हणलं
हा,
नाही नाही, पण पाटील राव तुम्ही हो का चौकातलं कशाला सांगायचं आम्हाला?
गावात चला.
चौकात या म्हणून.
चौकातच निघालो होतो आता म्हणलं चला पाराव बसोय बसले असते.
आता किती वाजले राव? हा? पण पाटील काम तरी काय आहे सांगा तर राव.
अरे चला की तुम्हाला दाखवतो बाबा तिथं. चला, माझ्या एक डोक्यात आलं या की म्हणलं आपलं सगळ्यांनी विचार करून बघावं.
हा
चला तुम्हाला मी दाखवतो, चला निघू आपलं, तुम्हाला ते काम दाखवतो.
चला चला.
बघा बाबा तुम्हाला काय होतंय ते पसंत पडतंय का नाही बाबा, माझ्या काय गोष्ट आहे ती.
बरं का पाटील राव, सारखं तुम्ही राव काय कुठले काय असलं की फोन करताय. हा?
फोन काय, मी काय माझ्या घरच्या कामासाठी तुम्हाला फोन करतोय होय तेव्हा?
अहो पण पाटील ऐकून घ्या की तुम्ही.
गावातलं तरी काहीतरी बघाय पाहिजे. आता तुम्ही लक्ष देत नाही.
अहो पण पाटील ऐकून घ्या ना राव, ऐकून घ्या. घरची काम आहे, आता पोरांचं शिक्षण आलंय, तिकडे तिकडे बघावं लागतं का नाही मला?
आपण मला बी मला गाव चालवायचं, मी काय मी एकटा म्हणतो का तुम्हाला? माझ्या संग बी तुम्ही 5-6 जण असलो आपण काय गावचा तरी विकास करू ना काहीतरी.
अण्णा बरोबर बोलतो पाटील, पाटलांचं
आ
पण आता आता काय नेमकं डोक्यात आहे पाटील?
बरोबर आहे.
होतंय कॅनेला पाणी आलं का नाही सगळं होतंय.
हा
आपल्या गावातली बारकाली लहान मुलं असतात आजारी पडत्यात, त्यामुळे काय म्हणलं एक कलेक्टरला अर्ज देऊ, एक कलेक्टरला कॅनेल पाटबंधाऱ्याला एक अर्ज देऊ आणि आपण तिथं जाऊ सोमवारी 5-6 जण गाडी करून जाऊ ना तर एसटीने जाऊ, मग गाडीत जाऊ आणि ते आपलं 2 अर्ज देऊन कलेक्टर अर्ज देऊ.
हा, आणि एक नाही आपल्या गाडीत जाऊ की.
आणि त्यांना वाटलं तर पाहणी करायला जा, डायरेक्टच बोलू पाहणी करायला, ही बघा तुम्ही.
नाही ना पण पाटील, हो पाटील, ही होईलच काम, ह्या कामाचा काय विषय नाही.
हा
पण ते आपल्याला MIDCतलं पाणी जातंय का नाही, ते बंधाऱ्याची बिदूर अवस्था झाली.
हा, मग त्याचा बी एक अर्ज देऊ ना आपण, त्याच्यातच अर्ज देऊ की आपण ते पण.
म्हणजे म्हणजे पाटील हे बांधकाम करून घ्यायचं म्हणताय तुम्ही?
मग आवय लोकांना लय त्रास होतो या, पोरं सोरं आजारी पडतात लहान लहान मुलं आपल्या गावातली.
नाही पाटील, हो का, तुमच्या ह्या प्रस्तावाला मी खंबीरपणे पाठिंबा देतो, कारण मी तुमच्या मागच खंबीरपणे उभा राहणार. हे आपल्याला काम आवडलं, तुम्ही सार्वजनिक काम करताय
सार्वजनिक मी तुम्हाला एक सांगतो, मी घरचं बघत नाही पण गावासाठी मी काय काय म्हणा दोन गोष्टी करतोच. मला जिथं आवडत नाही तिथं मी येतो. बाबा पोरांनो चला, 4 पोरांनो चला बाबा, ही बघा इथं काय अवस्था झाली, इथं किती अडचण आहे, पोरं बाळ पावसाळ्यात आजारी पडते ती, त्यामुळं अडचणी येते.
पाटलांचं बरोबर आहे बरं का.
आपलीच पोरं सोळात गाववालीच आहेत सगळी, त्यामुळं मी म्हणलं चला आपण प्रस्ताव जाऊ सगळेजण. मी काय एकटा जाऊ शकत नाही, तू माझ्या मागं जर तुम्ही 5-6 जण असला तर आपण जाऊ.
अहो पाटील तुम्हाला साथ आमची.
नाही ना, कॅनेलची दुरावस्था झाली.
कलेक्टर जा, कलेक्टर जाऊ आपण, या ऑफिसला जाऊ कुठल्या, हा
हा, हे जायचं की
पाटबंधाऱ्याच्या.
पाटबंधारे ऑफिसला जाऊ, काय अडचण येणार नाही आपल्याला, तिथं अर्ज देऊ. तुम्ही त्यांना सांगायचं बाबा तुम्ही येऊन पाणी करा, आमची काय दुरावस्था झाली ती बघा आणि नंतर तुमचं तुम्ही बघा. ही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे.
चालतंय, मग जाऊ आपण.
प्रकुलेशन होते ना, प्रकुलेशन मुळे हे काय हे असं
माणसांनी नावं ठेवू दे आपल्याला, लोकांनी म्हणणार नाही का बाबा ही लयच पुढं पुढं करतात, काम करून घेतात आमच्या परस्पर, आम्ही आमच्या मार्गाने काम करतो.
चालतंय, कधी जायचं मग?
सोमवारी जाऊ, जाऊ सोमवारी, चला
चला चालतंय, सगळे जाऊ आपण सोमवारी.
चालतंय चालतंय. हा
जाऊ सोमवारी.
चला
सोमवारी जाऊ आपलं बिनधास्त पैकी.
हो जाऊ सोमवारी.
झाला एक एक जेवण.
अरे पाटील, आज इकडं कुठं
आलतो इकडं
का?
अहो, आलतो ती कॅनेलची पाहणी करा आलतो. ते लोकांना त्रास होतोय आपल्या. म्हणलं आपली पोरं सोरं असतात, कॅनेला पाणी आलं की पर्क्युलेशन होतंय. त्यामुळे म्हणलं एक कलेक्टर अर्ज द्यावा.
बर.
या चौघा पाच जणांना म्हणलं स्वतः चला बाबा, माझ्या घरासाठी ना आलो, माझ्या कामासाठी ना आलो, म्हणलं चला तुम्हाला दाखवतो, गावाचा विकासासाठी दाखवतो म्हणलं. तर ह्यांना काय म्हणलं चला
करा की, चांगलं आहे की मग.
मीच म्हणलं पण
तुम्ही चला म्हणलं.
अण्णा करा, चांगलं करतात.
मग आबी तुम्ही या की आपण जाऊ की.
त्यांना काय म्हणलं,
येऊच की आम्ही.
हा
तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही कधी सकाळी.
नाही, एकाएकी पाटलांनी सांगितले.
तुम्हाला काय म्हणलं, ह्यांना काय म्हणलं, मी एक कलेक्टर ऑफिसला अर्ज देऊ हा, आणि एक आपल्या इरिगेशन खात्याला साहेबाला हा अर्ज देऊ, दोन अर्ज देऊ म्हणलं.
हा हा
तुम्हाला सांगतो मी, आम्ही पाहणी करा आलतो का नाही, तुम्ही नव्हता, तुम्हाला बोलावलं नव्हतं, माझ्या लक्षातच नाही तुम्हाला बोलवायचं.
हा बोला की. हा
मग या 4-5 जणांना मी घेऊन आलो, ते बघितलं.
ना दुरावस्था झाली कॅनेलची दुरावस्था.
झाले अण्णा, आता आपण रोज बघतोय किती.
उद्या पाऊस झाला, चालू पाऊस झाला की पर्क्युलेशन होतंय, लोकांना त्रास होतोय, बारक्या मुलांना त्रास होतोय, मुलं आजारी पडतात.
हा
यासाठी ह्यांना मी काय म्हणलं, आपण कलेक्टरला एक अर्ज देऊ आणि आपलं जे चॅनलचं इलेक्शन खात्याच्या
पण पाटील मला एक काय म्हणायचंय पाटील, माझं ऐका की मला काय म्हणायचंय की आज एवढं गळ्यामध्ये सोनं नाणं कुठून आलं हे तर मला प्रश्न पडलाय. काय लॉटरी लागले काय, नाही तर काय अवघडच आहे आमच्या गळ्यात काय नाही.
कोणाची कोणाची
आता या आबीच्या काय
होय,
तर ह्याला काय लॉटरी लागावी लागते होय सागर?
ते बघून डोळा दुखते,
हा
कसलं मग कसलं बिल बिल भेटलंय?
डोळा दुखायला लागलाय
अहो असतं कुठलं काय?
लॉटरीचा काय, तुम्ही कशाला एखाद्याकडे तो एखाद्याचं बघताय सोनं त्याच्या नशिबात आहे म्हणून त्याने केलं, आपल्या
हा आला आमच्या मनात म्हण केलं आम्ही,
आम्हाला नाही
सोमवारीच केलंय मी.
नशिबात नाही.
ना.
आपण पाटलाच्या पुढे असलं सोनं बिनन मग काय?
अहो सोमवारीच केलं, आजच घातली राव, लगेच दिसलं का तुम्हाला? डोळ्यात आलं होय.
अहो घाला ना काय, एखाद्याने घातलं म्हणून काय
पाटील उद्या
हा
त्याला फरक पडतोय?
बरं का पाटील, राहू उद्या आपल्याला लग्नाला जायचं बारामतीला.
हा बोल की, जाऊ की मग उद्या.
काय कटाकट पाहिजे का ना पाटील?
हा मग जाऊ ना आपण, काय ना जाऊ की उद्या.
चालतंय मग.
किती
हा हा
काय
12:30चं लग्न आहे,
12:30चं लग्न आहे,
म्हणणं काय?
जाऊ ना 12:30ला, इथून
12:30 जाऊ राव.
हा
हा
11:30ला सुटू इथं आपण गाडी तर.
मग घे की पाटील 2 दिवस गडी मोडाय.
हा कधी केलंय राव ही,
अरे सोमवारी केलं सांगितलंय की.
मग द्या की आम्हाला घडी मोळाय राव पाटलाला.
अरे गडी मोडाय ही काय काय इस्त्रीचा कपडा आहे का गडी मोडाय? हा अरे मीच आज घातलाय.
पाटील मागतोय तुम्हाला राव, उद्या लग्नाला जाताना तरी असेल का नाही?
पाटील तुम्हाला
उद्या द्या की आम्हाला लग्नाला जाताना
माफ करा, माफ करा आम्हाला. तुम्ही काय पैसे देऊ का तुम्हाला उद्या सकाळ जाताना?
पैसे माझ्याकडे ठिकाणी आहेत.
मग ठिकाणी सोनं आहे ते घाला की.
मला तुमचं आवडलंय ते गळ्यातलं तुम्ही नवीन केलेलं.
पाटील राव आजच घातलंय आवा.
काय राव, आम्ही एकच दिवस मागतोय तुम्हाला राव.
अहो मी बी एकच दिवस घातले आज.
मग ही काय नकली विकली आहे का काय?
ती नकली कुठल्या बी महाराष्ट्रातल्या सराफाकडनी आणि दाखव. नकली जर म्हणलं ना.
कशावर म्हणताय पाटील तुम्ही? म्हणजे तुम्हाला देईना म्हणून होय.
हा?
अहो द्या ना, मी एकच दिवस घालाय मागतोय, एक दिवस.
म्हणजे पाटील अ अ पाटील ऐका, पाटील
जीवा भावाचा माणूस आहे.
जीवा भावाचा मित्र आहे माझा.
ऐका ऐका माझं, म्हणजे तुमच्याकडे आहे सोनं म्हणून तुमचं सगळं खरं आणि आमचं काय नकली होय, आम्ही बी खरं होय.
नाही ना, आमच्या एवढा विश्वास नाही. नाही ना, आमच्या विश्वास नाही का तुमचा?
हा अहो पाटील तुम्हाला द्यायला काय नाही, पण तुमचं कसं आहे सांग का, आपलं ते आपलं आणि दुसऱ्याचं बी आपलंच. जर मी उद्या तुम्हाला चेन माझी दिली, तुम्ही मला काय माघारी देणार नाही.
अहो असल्या 10 चेन घालून येतो उद्या लग्नाला.
मग या 10 चेन तुमच्या घालून, मग या की या उद्या 10 चेन घालून या.
आणि तुम्ही बघा उद्या लग्नात, उद्या रविवारी लग्न आहे, लग्नात 10 चेन घालून येतो तुमच्या उराव.
आमची आपली एकच आहे बाबा, आमच्या आम्हाला राहून द्या. अर्जुन शेठ बरोबर आहे का नाही?
बर जाऊ दे,
आमची एकच आहे आम्हाला.
पाटलांचं काय भांडण कशाला करताय?
भांडण कशाला, ज्याचं
बांधा नाही
भांडण कशाला करताय?
त्याच्यापाशी तुझं
त्यांना. मी काय म्हटलं, मी पाटील आहे म्हणून एक दिवस चेन नवीन चेन घेतले म्हणून एकच दिवस माहित होते
पण पाटील काय म्हणायचंय?
अहो पण मी आजच घातली
घालायला.
पण त्यांनी आदत घातली अभिनय
अण्णाराव.
मग
आज घातली त्यांनी.
पाटील.
मला उद्या मागतोय, मला उद्या लग्नाला जायचंय ना.
नाही ते काय जीवा भावाचा माणूस आहे, देतेलच की, मग देतेल की उद्या.
मग त्यांना काय म्हणलं, उद्याच्या दिवस द्या, तुम्हाला उद्या संध्याकाळी तुमची चेन आणून देतो.
बर पाटील, मी तुम्हाला सकाळ सांगतो किती वाजता लग्नाला जाणार आहे तुम्ही?
12:30ला जाणार आहे मी लग्नाला,
मी तुम्हाला सकाळ सांगतो, मी जाऊ का? मला काम आहे अहो.
1:30 लग्न आहे.
हा मला काम आहे अहो.
बर चालतंय चालतंय.
जाऊ का?
हा
हा जाऊ का?
चालतंय, ठीक आहे, या उद्या. हा चला चला.
हा चला.
या मग लग्नाला उद्या.
येतो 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 अण्णा.
हा या या.
आयला ह्या पाटलाने आता माझ्या गळ्यातली बघितली गड्या चेन, ह्यो काय मला सोडायचा नाही. आता आपला जीवाभावाचा माणूस, मला वाटतंय उद्या ही चेन बापूकडेच नेऊन द्यावी गाड्या. ह्याच्याकडे जर गेली, ह्याला जर घालाय दिली तर आपला काही विषय खरा नाही, परत माघारी मिळणे भानगडच नाही आयुष्यभर. घरात बी घ्यायची नाहीत. जाऊन द्या, उद्या बापूकडेच देतो ठेवायला. चला चांगली आयडिया गावली, आता बापूकडे दिलेलंच भारी आहे मला.
ते काय लग्न आली आपली?
पाटीलराव जोरात लागण आली राव.
गेल्या वेळेस गावावर लक्ष दिलं, गेला 30 आणि 32 टन एकरी भरला. या वेळेस म्हणलं आपलं वाईच शेतीत बी लक्ष द्यावं म्हणलं, नाही तर गेल्या वेळेस खर्च आहे जेवढं भांडवल गेलं तेवढाच खर्च निघला.
पण पाटीलराव कांड्या बोट बोट आले त्या.
अरे आता बघ ना किती भरतोय, नाही 70-75 टनीच गेलं तर काय म्हण.
पण खत कसलं टाकलंय तुम्ही असं?
शेणखत टाकलंय घरचं, 12 टेलर खत टाकलंय
काय गाय आहेत बैतन आहेत तुम्ही, अशा गाय आहेत तर तबेल्यात मस्त काय करता असल्या
काय बोलताय?
नुसतं म्हणलं.
मोठमोठ्या मग एवढंच खत कुठून येतंय?
आणि आम्ही बघितले त्यावेळेस हडकुड्या गाया होत्या नुसत्या.
अरे आता बघ ना गोटा भरला येऊन माझा, दुसऱ्या गाय आणल्यात बाहेरनं मी.
कधी खरेदी केली आम्हाला सांगितलं नाही काय नाही.
हा मग गोटा रानात आहे,
हा बघा, म्हणजे नुसतंच म्हणाय जोडीदार आहेत पाटील आणि आपल्याला कानाची खबर नाही बघा कसं काय.
बाहेर न गाय आणले मी.
आपण जायचात मागू ना.
हा,
आता म्हणलं जास्त गावावर नको लक्ष द्यायला, घरचं बी बघावं लागतंय, त्यामुळे व्हायचं आता घरी लक्ष जास्त द्यावं म्हणलं व्हायचं आता ह्या वेळेस.
चांगला ऊस आलाय राव पाटील तुमचा.
लागण आली, जोरात आली लागण.
हे गावाकडे लक्ष नाही दिल्यामुळे आणि रानात लक्ष दिल्यामुळे.
हा
गावातला पैसा, गावात खर्च होणारा पैसा इथं घालवला ना.
म्हणजे काय तुला काय म्हणायचंय, गावाचा पैसा लुटून खर्च केलाय काय पाटलाने?
नाही.
पाटील काय तसं आहे वैर.
गावात पैसा, गावातला पैसा सागर भाई.
तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय. पाटील आहे ती गावाला खर्च करते, ती गावाचा पैसा कशाला ती खातेली? एवढं गाव त्यांना पाटील पाटील करतंय, कशामुळे करतंय?
मग काय काम काढलं होतं माझ्याकडे?
हो, तुमचं ते शेतीचं चाललं होतं, ते आमचं चुलतं वारलेलं.
हा हा हाय माहित आहे मग.
काय म्हणलं आर्थिक मदत काय होईल का तुमच्याच्याने?
हाय माहित.
कोण बापू वारलेलं होय?
हो, बापू वारलेलं.
करू की मदत, करू की त्यांना मदत.
हा बरं, असं करतो मी, तुम्ही या तिघ जण मागणी, मी आहे घरी.
हा चालते की. हा
काय पण मदत करा राव.
करतो करतो, पाहुणे रावळे आले असतील मग देवा आपण काहीतरी त्यांना देऊ.
हा, पाहुणे रावळे सगळी आहे ती ना. हा चालतंय, मग मी निघतो.
फुल नाही फुलाची पाकळी देऊ आपण.
चालतंय.
कुठं कुठं बघितलं तुम्हाला?
अहो रानात आलो तुम्ही.
अहो घरी गेलो तुमच्या.
आता मी म्हणलं चला चक्कर मारावी रानात,
पाटलीन बायला विचारलं, म्हणले रानात गेल्यात.
रानातच आलो, माझं काम होत.
आई शपथ लय अडचणीत आहे राव.
काय हो?
काय आता तुम्हाला सांगायचं, तुम्ही माग लग्नात चेन मागितली होती मला घालाय,
हो हो, 2 दिवस घाला द्या म्हणलो तुम्ही तुम्हाला.
आम्ही दिली बापूकड ठेवाय.
आणि बापू तर गेला की आता.
बापूच पोचाकलाय, आता काय करायचं? कोण देणार आहे मला माघारी? काय बी करा राव, माझी चेन मला तेवढी माघारी मिळून
आता काय व करायचं ह्यासाठी?
करा राव.
आता
तुम्ही गावचं पाटील आहे,
माझ्यासाठी काय बी करा.
त्यांच्या त्यांच्या घरी झाले दुःख
तुम्ही कसं आहे गावचा हा
आहे पण गावचं
आणि
झालंय मला बी माहित आहे की, म्हणून मला जाऊ
पाटील आहे तुम्ही.
हाय म्हणा मस, पण आता आपण त्यांना कुणाला विचारायचं जाऊन बाबा बापूला चेन ठेवली होती आबीने.
वाटाना. अहो त्यासाठी तर तुमच्याकडे आलोय मी. असं काय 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 बी करा राव, असं नका करू.
बर करू बरोबर जाऊ आपण कुणाला तरी त्यांच्या घरातल्या एखाद्या पाहुण्याला सांगू की बाबा असं असं झालेलं होतं, बापूकडे आम्ही असं असं वस्तू दिली होती, एक
काय गरीबाला उगाच हे करताय? हा
अरे पण होय पाटील, मला काय म्हणायचंय, बापू कुणाचा रुपया ठेवत नव्हता आणि मग आबीची चेन कशी काय ठेवली?
5 तोळे चेन होतं ठेवाय दिली होती.
अरे सागर हाय की, पण बापूच राहिला नाही तर आता कोण सांगणार आहे येऊन?
आबीने दिली त्याला. मी काय केलं, मी ह्याला म्हणलं 2 दिवस मला लग्नाला जायचंय म्हणून बाबा आबी मला चेन घालाय दी.
कसं व्हायचं? बापू गेला आता वर, आता कोण देणार आहे सांग?
आबी काय म्हणला, तुम्ही बी चोरावाच्या वर चोर आहे, आता माझ्या एवढा विश्वास नाही मग बापूकड ठेवली चेन.
पाटील आमची चूक झाली, मी तुम्हाला
हा आणि मग आता बापूकड चेन ठेवली, बापू कडचेन ठेवला बापूला एका एकाचा अटॅक आला का झटका आला काय माहिती रात्रीचाच. आता बापूला झटका आला मला काय माहिती, मी होतो माहितीला, पण चेन बापूकडे ठेवली म्हणून मला काय माहिती अभिनी.
अहो अर्जुनराव तुम्हीच सांगा, त्या दिवशी ह्यांना नाही ह्यांना दिलेले मला परवडले असते.
हा आणि आता आम्हाला हो का, आता आम्हाला सांगत्यात की माझी चेन बापूकडे आणि बापू तर गेला, तुम्ही आता माझी चेन कशी देता बाबा.
अहो बरोबर. बरं राहून द्या की पाटील, करा की माझ्यासाठी काहीतरी.
माझा ऐका आता, बर माझा ऐका आता, त्याच्या मंडळीला तर बोलता येणार नाही. मी असं करतो, त्याचा मेवना आहे तिथं, त्या मेवण्याला साईडला घेतो, सांगतो त्याच्या मेवण्याला, बाबा बहिणीला तुझ्या असं असं सांग की बाबा अशा अशा अभिने चेन ठेवली बाबा, ती गपचूप दे म्हणे.
हा कोणाला तरी सांगा राव तेवढं. अहो लय अडचण झाली घरात
पाटील
हा
बी सांगता येणार काहीच.
ऐका की, ऐका की अभि, कोणाला म्हणू नका, मेहुण्याला म्हणू नका आणि कोणाला म्हणू नका.
हा
मग काय अण्णाचा चुलता आहे.
अण्णाचा चुलता आहे, अण्णा बी भारी माणूस आहे, बापू वाने, बापू कोणाचा रुपया ठेवत नव्हता.
नाही नाही, अण्णा बी नाही, अण्णा बी चांगला आहे, अण्णा चांगलं पोरगा आहे अण्णा बी.
आणि धान्य बी कसं आहे, धान्य बी कसं आहे, त्या बापूवानीच आहे, कोणाचा रुपया ठेवत.
हा बाप्पानीच, हा नाही ठेवत पोरं.
मग ते आपल्याला कळेल काय खरं खोटं कळेल.
हा हा चालतं की,
आपण डायरेक्ट त्यांनाच बोलू, तुम्ही तुमच्या पद्धतीने बोला, आम्ही नाही बोलणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने बोला.
हा अण्णालाच घेऊ आपण.
चालतंय चालतंय. मग मला अण्णालाच घेऊन जावं लागेल.
हा अण्णालाच घेऊ.
कशाला आपण डाव की तिथं अण्णाला बोलू डायरेक्ट, अण्णाला आणि धान्याला बोलू.
हा
हा मग डायरेक्ट अण्णाला धन्यालाच बोलू बाबा असं अशी वस्तू.
ते काय बिचारा कोणाचा रुपया ठेवत नव्हता कधी.
नाही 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 नाही, पोरं खाणार नाहीत पैसे, एक रुपया घेणार नाही.
हा
अण्णाला याला आपल्या अण्णाला धन्यालाच घेऊन जाऊ, आपलं साईडला बसू, त्यांच्या घरात बसू आणि बोलू त्यांना, बोलायला आधी नंतर आपण बोलू बाबा असं अशी गोष्ट आहे.
आणि बोलू का असं.
या आबीची वस्तू बाबा ठेवली होती बापूकड, देत्यात ती घरची, ती काय एवढी यायतोय तवा कल्ला पण नाही कोण वागणार, आपलीच माणसं आहे ती.
पण आता पाटील आता सुखदुःख झालंय त्यांच्या घरात, मग आपण काय करू माहितीये का?
2 दिवस थांबू.
काय करायचं,
नाही नाही काय करू का
अहो 2 दिवस नाही, मला रोज घरची विचारतात.
बर ऐका की आपण आभी आजच जाऊ.
मग काय
पाटील काय करावं
पाटील आजच
चालतंय जाऊ.
लागेल ऐका, काय
काहीतरी करा राव.
हा बोला की.
काय करावं लागेल माहितीये का? थोडंफार सामान सुमान नेऊ त्यांच्या घरी.
चालतंय की.
हा
हा दुःख काय म्हणजे आपण नेऊच काहीतरी,
हा दे
थोडंफार सामान सुमान नेऊ
नेऊ नेऊ नेऊ नेऊ
सामान द्या.
आणि मग आपण ती बोलाय घावल आपल्याला विषय.
वैयक्तिक आपलं विचारू.
हा
असं डायरेक्ट नाही घावता येणार, कारण की सुख दुःख त्यांच्या घरी माणसं कोणचं असतील.
नाही नाही, आपलं वैयक्तिक बोलू त्यांना, वैयक्तिक बोलू.
मग चला निघू.
ते काय माणसं नाहीत तशी देणारी लोक आहेत ती.
करा पण मग पाटील तेवढं करा करा तेवढं करा.
आहे आहे होत आहे तुमचं, तुम्ही नका काळजी करू.
तिथं तू सामान अन्नाच्या डबा.
घेऊ की अण्णा सामान घ्या, काय घ्यायचं ते आता तुम्हाला बाबा
आता तुम्ही सांगायचं, तुमच्याशिवाय कोण घेणार आहे?
सांगा की. आहे की आम्ही आहे की आम्ही, सांगा बाबा काय काय सामान घ्यायचं. नाही यादी करा थोडी सामानाची.
हा बोला.
साखर करा 2.5 किलो, शेंगदाणे 1 किलो करा.
एक मिनिट, शेंगदाणा किती?
साखर 2.5 किलो, शेंगदाणे 1 किलो करा.
हम्म.
अजून चहापत्ती पावशेर करा.
पुढं
तेल करा, करा 2 किलो तेल.
किती? हम्म.
डाळी करा पावशेर पावशेर.
सगळेच का?
हा करा सगळ्या डाळी पावशेर पावशेर.
आम्ही बघा काय राहिले अजून, काय घ्यायचं असलं तर.
काय पाटील तुम्ही सांगताय
घ्या की तुमच्या ह्याने घ्या काय घ्या,
आता घेतलं की
पण का आभी 2 किलो
अजून काय लागतं घ्या की.
नाही, आता काय लागतं तर असू द्या.
तेल घेतलंय असा पाटील एवढा मोठा गावचा डबा घ्यायचा ठेवला आणि 2 किलो तेल मागते ते.
कशाला डबान बी बापलं आहे, थोडी मग चार माणसं आहेत त्यांची पाहुणे रावले आहेत,
कशाला डबा आई, चार चार टकोरे आहे ते,
तेल लागतंय पाटील.
चारच पाहुणे रावले आहेत ती, त्यांचे कुठं राहिले.
तेवढंच घ्या, तेवढंच घ्या पाटील, तेवढंच घ्या. काय असेल ते अजून
बघा
करा यादी आता
सांगा.
पाटलांची आम्ही.
अण्णा, यादी कर, कर की यादी.
काय किरकोळ सारखळ असेल ना तुमच्या आणि त्याच्यातल्या
हा काय चटचट लिवा.
बस.
हा द्या पैसे, काय होईल ती बघा आता किती बिल झाले.
कुणी
द्या की पैसे तुम्ही.
का
मग आता तुम्ही पैसे द्या म्हणतो तुम्हाला, तुम्ही द्या की पैसे. मी आलोय का ना तुमच्या संग?
अण्णा, चेन माझीच गेली या, एवढा तोटा, त्यात बी पैसे म्यात द्यायचं म्हणल्यावर कस काय राही?
अहो 5 तोळ्याची चेन आहे राव, त्या चेन इकडे काय सामानाकडे काय बघताय, एवढी मोठी चेन आहे राव म्हणलं का एवढ्या काय 1000 1,500 कडे बघताय तवा.
आपण पाटील त्यांची चेन जाऊन त्यांना जर एवढं करायचं असेल त्यांना कुठनं पैसे, पण तुम्ही
त्याच्यासाठी तर सामान चालवलंय, त्यासाठी
तुम्ही
पाटील असताना.
घेऊ.
ह्याच्यासाठी घेऊन आला होय मला.
अहो त्यासाठी तर तुम्हाला
ऐका अण्णा, यांना डालडा खोबरं काय असतं ना ती बी द्या, म्हणजे कसं जाळ लावते ना चांगला. द्या यांना काय अजून लागतंय ते.
बरं करा यादी, द्या पैसे, दी यादी केली, द्या पैसे, जाऊ धान्याच्या घरी
हा
पाटलांना गुरु करायचं
घेऊन.
आज चांगला गुरु आहे, चांगला गुरु आहे, चांगला गुरु आहे तू, लय भारीतला गुरु मिळाला का मला?
तुमच्या चेन साठी म्हणतोय राव, माझ्यासाठी म्हणतोय तुम्हाला. द्या पैसे, जाऊ आपण, चला जाऊ धान्याच्या घरी घेऊन.
म्हणजे होय म्हणजे सामान,
अण्णा बघा होती किती झालं बघा.
हा द्या पैसे.
होय म्हणजे सामान सांगितलं ह्यांनी गिराईक केलं तुम्हाला.
आणि मग त्यांची चेनीमुळं म्हणलं त्यांना, चेन त्यांची अडकली तिथं.
मग कोणाला केलंय तर गिरायक?
बघा घ्या, चला
घ्या जाऊ द्या
बघा
जावं लागेल धन्याकडे
त्याच्यासाठी.
बघा अण्णा, जा किती बघा ती झालंय किती दे तुम्ही.
आपल्या.
बसा
या.
अण्णा सामान आणले बघा, एवढं ठेवा सामान साईडला नेऊ.
कशाला कष्ट करायचं राव तुम्ही एवढं?
आता काय कष्ट करायचं आपल्या माणसासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं, झटायचंय कोणासाठी? पाटील
बोला की.
आता बघा त्यांचं काय असलेलं प्रश्न ते तुम्हीच आता सोडवा. आता काय आपण आलो सर्व एका जुटीनं.
आता मग सुखादुखात आलोय आपण, कसं आपल्याला कळतं की तीच त्याला विचारा आलो, चला बाबा म्हणलं चौघ पाच जण आपण जाऊ धान्याला भेटू भेटू त्याला म्हणलं, त्याचा काय अडचण असल्या तर बघू म्हणलं, काय अण्णा काय
धनुभाऊ लय बी जीवाला लावून घेऊन व्हायची गोष्ट आहे ना, होणारच.
खचून काय जाऊ नको.
तुला कसं हा जास्त काय काळजी करू नको, घेऊ नको
खचून काय जाऊन गड्या. आता होणारी गोष्ट तू काय टाळणार आहे? होणारी गोष्ट होणारच आहे.
तुमचं हा तुमचं सगळ्यांचं म्हणणं मला पटतंय की,
आता.
मग
पण एक विषय आहे की हे मला कोण आता परत नाही की भेटणार माणूस तो, कसं करायचं?
आर होणारी गोष्ट चुकत नाही. आता आम्ही तुला तुझ्यासाठी कशासाठी आलो तुझ्याकडे, किंवा बापूनी काय बाबा काय कुणाचं काय असलं बापूकड काय असलं किंवा बापूनी कुणाचं काय
आला की तुम्ही. अरे बापूने कुणाचं कधी ऋण काढलं नाही, कुणाचा 5 पैशाला हात लावला नाही,
नाही नाही तीच म्हणलं विचारावं म्हणलं आपलं घरानं म्हणलं की बापूकड कुणाचं 4 रुपये आहेत का, काय
अजिबात नाही.
बरं का पाटील,
नाही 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 नाही,
कुणाचं देणं देणं आहे का बाबा, ते विचारासाठी आलो.
पाटील पाटील, आमच्या बापूने कुणाचं ऋण काढलं नाही,
हा
ऋण काढलं नाही, कोणाचं 5 पैशाला हात
हा नाही बरोबर आहे, तुम्ही सांगताय की मग काय
हा,
लावला नाही त्याने आजपर्यंत.
खोटं बोलताय.
कुणाचं बुडावलं नाही.
तसं नाही पण हा नाही का की तुम्ही म्हणताय बरोबर आहे, माणूस एक नंबर होता, पण समजा चुकून असलं तर तुम्ही सांगितलं तर आपलं सर्वजणापेक्षा
बापू बी चांगला माणूस होता, मला माहित, कोणाचं 10 पैसे न घेणारा माणूस, काय बी करून मदत करून देऊ आपण.
अर्जुनराव तू बोलतोय हे मला पटतंय, पण आमच्या बापूरावने ना आजपर्यंत कोणाच्या रुपयाला मिंदा झालेला नाही तो, आणि कोणाच्या पाल पाचोळ्या बी पाय दिलेला नाही.
नाही तसं असेल तर ठीकच आहे, पण समजा चुकून असेल
हा
बरं का अर्जुनराव, आम्ही काय म्हणतोय बघा, बापूचं कुणाकडे काय असलं, कुणाचं काय असलं का नाही तर आम्ही द्यायला बाबा
तर
तयार आहे.
खंबीर आहे.
अभि ऐका की, आमचं बापू तुमचं जोडीदार होत खास होत का नाही?
हा बोला. होतं की
मग काय करा माहित आहे का की त्यांच्यासाठी तर मला 20-25 हजार रुपये दे आता लागतील मला.
ग बसा ग बसा, जाऊ का मी? नाही नाही राहून द्या, मी जातो. काय बोल नका अजिबात, कायच बोल नका मला. जा तुम्ही आपलं राहून द्या. कशाला काय बोलताय काय? पाटील खरा झालाय. चला ती बघू आपण.
चला की आपण समजूत घालू,
चला ती बघू समजून
चला चला मिटवू.
जा सांगू आबीला काय एवढ्या एवढ्या का करतोय म्हणा बाबा थोड्यासाठी
सांगू सांगू.
हो आबी कशाला थोड्यासाठी एवढं करता, एवढा जीवाचा जीवलग मित्र असताना राव तुम्ही असं करता, निघून आला चार चौघातनं. हा
अरे 25,000 दिलं पहिलं, मग ते बी नाही माघारी.
आय मग ते दिला असत्याल तुम्ही, दिला असत्याल, दोस्त आहे तुमचा, अहो तुमचा दोस्त आहे, एवढं नाही ना करायचं,
अरे दोस्त आहे मी देईन की
पाटील
सांगा त्यांना.
अजून. अरे
नाही नाही असं नव्हतं करायला पाहिजे.
हा
आता
ए
अहो
त्यांची कसं आहे,
तुला सांगतो पाटील पाटील 50,000 रुपये देईन, पण
तुम्ही असं नाही करायचं राव पाटील, पैसे नाही
चेन बी
आधीच
द्यायचं तुम्ही,
त्यांचीच गेली,
हा चेन बी नेली का माझी?
ते ना
आता सामान बी त्यांनीच घेतले ना, आता
हा सामान घेऊन दिलं का ना?
सामान बी दिलं की, दिलं की सामान बी दिलं,
एक कुठं? अरे ह्याला काही व्यवहार म्हणतात होय रे.
ओ पाटील पाटील,
5 तोळा तू देणार आहे का मला?
बोला की
हा
हो का, हे आमच्या बापूच ह्याच्यात पिठीचा बटवा गावलाय बघा. हो काय चिठी बी लिहून ठेवली चिठी, ती वाचा की सागरबाई तुम्ही.
कोणाची आहे चिठी?
वाचून दाखव ती चिठ्ठी.
हो का, आबीची चिठ्ठी लिहून ठेवली. ही ह्याच्यातली वस्तू आहे ती आबीची आहे. बघा हो पाटील काय आहे.
बघा बघा बघा.
बघ काय आहे, दाखव दाखव.
अरे अरे अरे, हाय ठेवली चेन.
हा काय तुमची चेन आहे राव, आणि तुमची चेन आहे राव. अहो जे जुनं ते सोनं असतं राव, जुनी माणसं नाहीत अशी लबाड्या करत.
माझीच आहे, दाखव.
पहिली माणसं कशी होती, जुनी माणसं भाऊ भावाला जागा देत होती, जमिनी एकमेकाच्या नावावर करायची तशीच. अशी लोक नाही आताच्या, आताच्या सारखी लोक राहिलेली नाही ती.
आमच्या बापून ठेवले का तुमचे राव?
जुनं ते सोनं असतं राव.
आणि किती पैसे पाहिजे होते?
25,000 माहितलं होतं तुम्हाला.
त्याला 25,000 रुपये देतो मी.
या घरी घेऊन आल्या
मग द्या त्याला 25,000 बिचारायला, तुमचं देल की असते.
अरे लका ते जुनं ते जुनं ते सोनं का माघार देत का ते?
पाटील लिहिलंय बघा की धन्या अण्णा ह्यो बटवा आबीचा आहे आणि हे जर काय तुम्ही बघू नका, या आबीच्या आबीला वस्तू द्या.
काय बापून लिहिलं होतं? हा.
म्हणजे बघा जुनी माणसं शब्दाला आणि एक वचनाला जागणारी माणसं आहेत.
अण्णा, तुझा बारका भाऊ आहे ना त्यो?
हो.
चल माझ्यावर.
चालतंय की.
25,000 रुपये त्याला दे.
देणार माझ्यापाशी.
तुला आहे ना गरज?
गरज आहे राव.
चल मी देतो, चल.
चला अण्णा.
चल.